तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या मुंबई मंडळाची अतिशय महत्त्वाची सोडत अर्थातच लॉटरी ही अनेक दिवसापासून पेंडिंग होती, अनेक दिवसापासून रखडलेली होती, परंतु आता मात्र या सोडतीचा मार्ग मोकळा झालेला असून ही सोडत लवकरच काढली जाणार आहे, जी गोरेगाव पश्चिम येथील पत्राचाळ प्रकल्पातील घरांसाठी असणार आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता जी काही लॉटरी काढली जाणार आहे मित्रांनो पत्राचाळ या ठिकाणी, आता ही लॉटरी सर्वसामान्यांसाठी लॉटरी नाही, लक्षात घ्या. पहिली गोष्ट, ही लॉटरी आहे जी पुनर्विकासांतर्गत जी काही घरे बाधित झाली होती किंवा पुनर्विकासांतर्गत जे बाधित बाधित झालेले घरातील रहिवासी जे आहेत त्यांच्यासाठी ही सोडत काढली जाणार आहे. पत्राचाळ प्रकल्पातील जे काही घरे आहेत ती आता बांधून तयार झालेली आहेत आणि आता या संदर्भात काही महत्त्वाच्या मागण्या होत्या, जे कोणी अर्जदार आहेत किंवा जे कोणी संभाव्य विजेते आहेत त्यांच्या काही मागण्या होत्या, त्याच्यावरूनही कुठेतरी बराच वाद झाला होता, आपण पाहिलेला आहे. परंतु आता तो सगळा वाद शमला असून आता या सोडतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता जी काही सोडत जाहीर होणार आहे मित्रांनो, ते सोडती संदर्भातले डिटेल्स हे आजच्या विविध वृत्तपत्रामध्ये म्हाडाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. जी काही सोडत होणार आहे मित्रांनो, त्याचे डिटेल्स ऑलरेडी वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत, कदाचित तुम्हाला मिळाले असतील. जाहीर आव्हान हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी सांगितल्या आहेत मित्रांनो. तर जी काही सोडत महत्त्वाचं आहे की जी काही सोडत होणार आहे नेमकं ती कुठे होणार आहे हा जर प्रश्न केला तर चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता गोरेगाव पश्चिम येथील एस व्ही रोडवरील सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात ही काढण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर सात एप्रिलपासून सकाळी अकरा वाजल्यापासून याचं ताबापत्र आणि चाबी द्यायला सुरुवात केली जाणार आहे. आणि म्हणून कुठेतरी आता हे अतिशय महत्त्वाची लॉटरी होती ती आता सोडतून निघणार आहे आणि जे काही रहिवासी आहेत तेथील सहाशे बहात्तर रहिवासी त्यांच्या घरांचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार आहे. आता अजून या ठिकाणी जे काही पार्किंगचा वाद असेल किंवा दुकानाचा वाद असेल, दुकानं कॅन्सल केलेली होती, ज्या ठिकाणी दुकानाचं काम केलं जाणार होतं तो प्रकल्प रद्द केला आहे. परत पार्किंग संदर्भातही आता जे काही भोगवटा प्रमाणपत्र ते आता एक एक एप्रिल रोजी प्राप्त झालेलं आहे किंवा जे काही याचं ओ सी आहे ती प्राप्त झाल्यामुळं कुठेतरी ही सोडत आता काढली जाणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, म्हाडाचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंदजी बोरीकर यांनी प्रत्यक्ष साईट व्हिजिट केली, तेथील रहिवाशांची भेट घेतली, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेतलं आणि तीनशे त्रेसष्ट सदस्यांची लॉटरी आता कुठेतरी काढली जाणार आहे. बाकीचे उर्वरित काही सदस्य आहेत त्यांचे जसे जसे डॉक्युमेंटेशन होईल तसे तसे त्यांचीसुद्धा लॉटरी काढली जाणार असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजे एकंदरीत आता पत्राचाळीचा जो काही प, प्रश्न होता आता तो कुठेतरी मार्गी लागलेला आहे. यानंतरचा दुसरा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प त्याच ठिकाणी पत्राचाळीचा जो काही सर्वसामान्यांसाठी लॉटरी येणार आहे त्या लॉटरीच्या इमारतीचं कामसुद्धा सुरू आहे आणि तिथे शहाऐंशी घरे ही पुढील येणाऱ्या मुंबईच्या लॉटरीमध्ये उपलब्ध केली जाणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. त्याशिवाय भूखंड क्रमांक एक, दोन, तीन, चार, चार भूखंडावरती म्हाडाचे मोठे मोठे टावर बनवले जात आहेत आणि त्याचाही समावेश दीड ते दोन वर्षानंतर म्हाडाच्या वेगवेगळ्या लॉटरीमध्ये केला जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत आता पत्राचाळ या ठिकाणी म्हाडाची जवळजवळ दोन ते अडीच हजार घरे ही येणाऱ्या काही काळात उपलब्ध होणार आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.